महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाने कहर केला आहे. मराठवाडा विभागात देखील गेल्या 15 ते 20 दिवसांपासून अतिवृष्टी आणि ढग फुटल्याने किंवा ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं ती धुमाकूळ घातल्यानं बीड जिल्ह्यात लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोलीसह अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसामुळं परिस्थिती पूरसदृश्य निर्माण झालेली असून यामध्ये 4 ते 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. लाखो हेक्टर शेती हे मोठं नुकसान झालेलं असून शेतकरी आणि जनावरांच्या देखभालीसाठी देखील मदतीची मागणी वाढलेली आहे. राज्य सरकारनं तत्काळ मदत जाहीर केली असली तरी देखील शेतकऱ्यांतून नाराजी व्यक्त होताना दिसत आहे, कारण की जी काही आहे ते वेळेत न झाल्यानं ह्या सगळ्या घटना उद्भवत आहेत. हवामान विभागानं देखील पुढील 2 दिवसातही पावसाचा इशारा दिलेला असून पुराची शक्यता वर्तवलेली आहे. मराठवाड्यात 15 सप्टेंबरपासून पावसानं पुन्हा एकदा जोर धरला असून 17 ते 18 सप्टेंबरला अतिवृष्टीमुळे नद्या नालं जे काही आहे ते पूर्णपणे भरून वाहत आहेत. शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं आहे. बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. ढगफुटी झालेली आहे. रस्ते, पूल आणि अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. हवामान विभागानं दक्षिण मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पावसामुळं किंवा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. ढग फुटल्यामुळं शेतीवरती मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसलेला असून ओल्या दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील होताना दिसत आहे. 19 सप्टेंबरला नांदेड आणि परभणीमध्ये वादळी वारा आणि विजांसह कडकडांसह पाऊस पडला आहे. त्यामुळे झाडे उन्मळून पडली, वीज पुरवठा अनेक ठिकाणी खंडित झालेला आहे. सध्या म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी आजची परिस्थिती पाहिली तर काहीशी सुधारलेली असली, पाऊस उघडला असला तरी देखील नद्यांच्या पाणी पातळीत कायम आहे आणि नवीन पुराची भीती देखील व्यक्त केली जात आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे आत्तापर्यंत 4 ते 6 जणांचा मृत्यू झाला आहे. यात बीड जिल्ह्यातील 2 शेतकरी पुरात वाहून गेलेले आहेत आणि लातूरमध्ये 2 जणांचा यामध्ये मृत्यूमध्ये समावेश आहे. अशा अनेक ठिकाणी या नुकसान होताना दिसत आहे. 10 पेक्षाहून अधिक जण जखमी झालेले आहेत. NDRF आणि इतर काही यंत्रणांनी स्थानिक प्रशासनानं बचाव कार्यात सहभागी होत मराठवाड्यातील जे काही अतिवृष्टीमुळे शेती, जनावरे आणि पायाभूत सुविधा यांना मोठा फटका बसला आहे, त्यांना मदत करण्यात येत आहे. एकूण पाहिलं तर 15 लाख हेक्टरवरच्या शेतीचं प्रचंड असं नुकसान देखील झालेलं असून सोयाबीन, कापूस, धान आणि भाजीपाला पिकं वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांनी सांगितले की हजारो वर्षांत तयार झालेला सकस मातीचा थर देखील वाहून गेलेला असून पुढील 6 महिन्यांत माती पोहोचली नाही तर आत्महत्या वाढतील. बीड जिल्ह्यात आष्टी, अंबाजोगाई, माजलगाव या तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी सुमारे 4,20,000 हेक्टरपेक्षा अधिक पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. पिके वाहून गेलेले आहेत या ठिकाणचे. त्यानंतर पाटोदा, जामखेड, अहिल्यानगरमधील तिसगाव, पाथर्डी शेवगाव या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. केज येथे रस्ता बंद आहे. 50हून अधिक गावांचा यामुळे संपर्क देखील तुटलेला आहे. जनावरांचं वाहून गेलेलं आहे. काही ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. लातूर जिल्हा पाहिलं तर उमरगा, जालना, निलंगा तालुक्यात मुसळधार पाऊस पडलेला आहे. तिथे 2 लाखांपेक्षा अधिक हेक्टरची शेती नष्ट झालेली आहे. आष्टी, सिल्लोड या ठिकाणी पूल पाण्याखाली गेले आहे. 100हून अधिक शेतकरी हे बाधित झालेले आहेत. ओल्या दुष्काळाची मागणी ही तीव्र स्वरूपात होताना दिसत आहे. धाराशिवमध्ये पाहिलं म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद जिल्ह्यात तुळजापूर, उमरगा तालुक्यात ढग फुटल्यामुळे 1.5 लाख हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झालं आहे. अनेक गावांचं, घरांचं नुकसान झालं आहे. कळंब, भाकरगाव या ठिकाणी शेती वाहून गेली आहे. 200पेक्षा अधिक कुटुंबही बेघर झाली आहेत. नांदेड जिल्ह्यात मुखेड, लोहा तालुक्यात पूर आलेला आहे. 16 लाख 21 एकर पिकांचं नुकसान देखील झालं आहे. अनेक गावं पाण्यात बुडाली आहेत. देगलूर, बिलाल या नद्यांना देखील पेव फुटलेला आहे, पूर आलेला आहे. इतर जिल्हे पाहिलं तर परभणी येथे हिंगोली, उमरगा या ठिकाणी 50,000 हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झालं आहे. एकूण 1 कोटी शेतकरी हे संकटात असल्याचं म्हटलं जातं आहे. पायाभूत सुविधा ज्या पाहिलं तर 200हून अधिकपेक्षा रस्ते, 50 पूल, वीज आणि वीज पुरवठा खंडित झालेला आहे. जनावरांच्या 1000हून अधिक नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारनं अतिवृष्टी भागात किंवा त्या जे काही पीडित लोक आहेत त्या भागांसाठी तत्काळ मदत जाहीर केली असली तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी संभाजीनगर येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम ज्या दिवशी घोषणा झाली त्यावेळी त्यांनी घोषणा केली की शेतकऱ्यांना तत्काळ मदत देणार आहेत, त्यांचे पंचनामे हे युद्ध पातळीवर करून त्यांना नुकसान भरपाई देऊ. त्याचबरोबर मदतीचं पॅकेज हे 10 लाख हेक्टरसाठी त्यावेळी 5,000 कोटी रुपयांची मदत त्यांनी जाहीर केली होती. प्रति हेक्टर हे 10 ते 20 हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ओल्या दुष्काळ जाहीर करण्याची जी शिफारस आहे ती केली गेली आहे असं म्हटलं जात आहे. NDRFच्या 5 ते 10 टीम्स आणि लष्करी पथक देखील तैनात करण्यात आले आहे. आष्टीत पूरग्रस्तांसाठी तात्पुरती निवास व्यवस्था देखील उभारण्यात आली आहे. विमा कंपन्यांना सूचना दिल्या, त्याचबरोबर जनावरांसाठी चारा आणि वैद्यकीय मदत देखील देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि बियाणे देखील वितरित करण्यात येतील असं म्हटले जात आहे. याबाबत चर्चा आहेत आणि तशा सूचना देखील वेळोवेळी केल्या जात आहेत. जलसंपदा विभागानं नद्यांच्या गाळ साफसफाईची योजना ह्या अंमलात आणायला पाहिजेत. हवामान विभागाशी समन्वय देखील साधला पाहिजे. त्याचबरोबर पाहिलं तर शेतकरी नेते म्हणत आहेत की जी काही मदत आहे ती अपुरी पडत आहे. माती आणि पिकांचं संपूर्ण नुकसान भरून काढता येणार नाही आहे. मात्र काँग्रेस नेते अमित देशमुख यांनी लातूरमध्ये आढावा घेऊन ओल्या दुष्काळाची मागणी केली आहे. त्यानंतर आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. राहुल गांधी यांनी देखील महाराष्ट्रासाठी व्यापक राहत पॅकेजची मागणी केलेली आहे. तरी 23 सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर कमी झाला असला तरी देखील हवामान विभागानं 24-25 सप्टेंबरसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यात 50 ते 75 मिमी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर शेवगाव पाथर्डी तालुक्यात देखील अतिवृष्टी झालेली आहे. तिथे देखील नद्यांना पूर आलेला आहे, शेती वाहून गेलेली आहे, प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी संघटनांनी आंदोलनाची हाक दिली असून जरांगे पाटील यांनीही शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवलेला आहे. शासनानं पंचनामे हे जलद गतीनं पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं असलं तरी देखील प्रत्यक्ष अंमलबजावणीवरती प्रश्नचिन्ह अद्यापही कायमच आहे. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी हा काळ आव्हानात्मक असून वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवरती दीर्घकालीन अशा उपाययोजना तेवढ्याच गरजेच्या आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष खासदार Sharad Pawar यांनी तर म्हटलंय की मराठवाडा हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, परंतु त्याच ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं आणि शेतीचं, जनावरांचं आणि घरांचं नुकसान झाल्यानं अनेकांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे. अनेकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने ते नुकसान झाले. मात्र यासाठी महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना आणि संबंधित पीडितांना जी काही आहे ती मदत जाहीर करावी, मदत द्यावी. त्यानंतर कर्जमाफी देखील त्या संदर्भात काहीसा निर्णय घ्यावा आणि त्याचबरोबर केंद्र शासनाच्या यासाठीच्या ज्या योजना असतात त्या योजनांमधून महाराष्ट्राला, मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत ते बाधित झालेले आहेत त्या सगळ्यांना मदत करावी असं देखील आवाहन त्यांनी सरकारला केलेलं आहे. त्याचबरोबर या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती येत्या अजून 2 ते 3 दिवस पाऊस हा लागून राहणार आहे असं देखील हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनीच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी काळजी घेतली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात.